नमस्कार. नुकतंच काही दिवसांपूर्वी big boss marathi season पाच सुरू झालेला आहे. यात एकूण चौदा कंटेस्टंट असून यावर्षीचा बिग बॉसचे सूत्रसंचालन अभिनेता महेश मांजरेकर यांच्या जागी अभिनेता रितेश देशमुख करत आहे. मात्र नुकतंच रितेश देशमुख यांच्या होस्टिंगवर काही प्रेक्षक नाराज झाले आहेत. कारण काही प्रेक्षकांचे म्हणणे आहे की याला कशाला होस्टिंग करायला दिलं आहे. महेश सर जसे होस्टिंग करायचे तसे याला बोलता येत नाही. याला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा व महेश मांजरेकर सर यांनाच होस्टिंग करू द्या. तर काही प्रेक्षकांनी म्हटलंय की याच्या आवाजात महेश सरांसारखा दम नाही. रितेश देशमुख यांच्या बोलण्यामुळे आम्हाला हा शो बघावा असा वाटत नाही. तर यंदाच्या Bigg Boss season Marathi five हा शो कुणीही बघू नका, असे त्यांनी चाहत्यांना सांगितले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला big boss marathi season पाच हा कार्यक्रम आवडतो का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.